shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L entertainment.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर ते दौंड जाणाऱ्या रस्त्यावर नगर बीड रेल्वे लाईनला ओलांडणारी पुलाचे बांधकामाचा तिसरा टप्पा सुरू होत आहे. या बांधकामासाठी साईटजवळ मोठे गर्डर बसवण्यात आले आहे. हे गर्डर बसवण्यासाठी मोठे क्रेन व ट्रेलर वापरण्यात येणार आहे. हा रस्ता रहदारीचा असल्याने नगर ते दौंड या मार्गावर कायनेटिक चौक ते अरणगाव बायपास रोडवरील वाहतुकीत बदल करण्यात आला आहे. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी आदेश काढले असून यात आज सकाळी आठ ते अकरा तारखेला रात्रीपर्यंत दौंड या मार्गावरील वाहतुकीत बदल करण्यात आले आहे. यात कायनेटिक चौकातून दौंड रोडने अरणगाव बायपासकडे जाणाऱ्या वाहनांसाठी पर्यायी मार्ग कायनेटिक चौक, केडगाव बायपास आणि अरणगाव बायपास मार्गे वळवण्यात आली आहे. नगर जिल्हा रुग्णालयाच्या नावाने शासनाच्या संकेतस्थळावर चार बनावट दिव्यांग प्रमाणपत्रे आढळली आहेत. त्यामुळे नगर जिल्ह्याच्या संकेतस्थळावर जेवढी दिव्यांग प्रमाणपत्रे आहे ती जिल्हा रुग्णालयातूनच अदा झाली का याबाबत तपासणी करण्याचा आदेश नाशिक येथील आरोग्य उपसंचालक डॉक्टर कपिल आहेर यांनी जिल्हा रुग्णालयाला दिला आहे. शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस नगर शहरात पोलखोल सप्ताह उपक्रम राबवण्यात येणार आहे. नगर शहरात मागील दहा वर्षामध्ये कोणतेही ठोस असे विकास कामे झालेली नाही, उलट त्याहीपेक्षा नगर शहर मागे गेले असल्याने याचा आढावा या सप्ताहात मांडला जाणार असल्याचं काळे यांनी सांगितलं आहे. तसेच याचवेळी शहर विकासाचे विजन देखील मांडणार असल्याचं किरण काळे यांनी सांगितले. महापालिकेच्या वतीने शहरात डेंग्यू मुक्त अभियान, स्वच्छता पंधरवाडा तसेच स्वच्छता ही सेवा या उपक्रमांतर्गत नागरिकांमध्ये संसर्गजन्य आजारांबाबत जनजागृती व स्वच्छता केली जात आहे. भल्या सकाळी आयुक्त स्वतः रस्त्यावर उतरून हातात खोरे, झाडू घेऊन कचरा उचलत आहे. आयुक्तांना कचरा उचलताना पाहून नागरिकही स्वयंस्फूर्तीने अभियानात सहभागी होत आहे. या आयुक्तांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या स्वच्छता उपक्रमामध्ये शाळा, महाविद्यालय, सामाजिक संस्था, तरुण मंडळ सामील होत असून ही संख्या वाढत आहे. रविवारी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालय, ऐतिहासिक वस्तू संग्रहालय परिसरामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली.
कोणत्याही रस्त्याची कामे हाती घेताना वाहतुकीचे नियोजन केले जाते. नगर शहरात मात्र वाहतूक शाखेकडून रस्त्याची कामे सुरू असलेल्या मार्गावरील वाहतुकीचे कोणतेही नियोजन करण्यात आलेले दिसत नाही. त्यामुळे शहरात ठिकठिकाणी वाहतूक कोंडी होत आहे. विशेष म्हणजे शहर वाहतूक शाखेच्या कार्यालयासमोरच पत्रकार चौकात सोमवारी दुपारी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचे चित्र पाहायला मिळाले. नगर मनमाड रस्त्यावर सिमेंट मिश्रित पाणी टाकले जात असल्याने रस्त्यावरून येणारे जाणारे धुळीने माखले जात आहे. अक्षरशः धुळीचे लोट निर्माण होत असून नागरिकांच्या नाकात डोळ्यात धूळ जाते. या धुळीमुळे अक्षरशः नागरिक हैराण झाले आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.